नमस्कार, मी सुनीता येरणे, प्रभाग 22. प्रचार सुरू झालेला आहे, प्रचाराला सुरुवात पण झालेली आहे आणि आमच्या प्रभाग 22च्या जे माझे मायबाप जनते आहेत त्यांचं रिस्पॉन्स पण खूप छान आहे. कारण की आतापर्यंत घडी कुठंच पोहोचली नाही आहे, पहिल्यांदा घडी घरोघरी पोहोचून राहिली आहे. तर सगळ्यांचं मायमाऊलींचं एकच म्हणणं आहे की आम्हाला विश्वास आहे की ही घडी जी आहे, जशी घडी प्रत्येक क्षणाक्षणाला चालते आणि घडीशिवाय काही होत नाही, तर यावेळची उमेदवारीला आम्ही घडीलाच जिंकून देऊ असं आमच्या प्रभाग 22च्या मायमाऊलीचं म्हणणं आहे. आणि मी धन्यवाद करते माझ्या मायमाऊलीचं की आज त्यांच्याच आशीर्वादामुळे आम्ही तिन्ही उमेदवार आज प्रचाराला सुरुवात म्हणजे सुरुवात आमची झालेली आहे आणि तिन्ही उमेदवारांचा विजय नक्कीच आहे आणि गुलाल पण हा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणजे घड्याळीचाच विजय आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्ण जनतेची आम्हाला साथ आहे.
तर भरपूर आहे. आताच तुम्ही गुजर चौक मधलं जी आहेत, माझ्या माय माऊलीने तुम्हाला सांगितलेलं आहे की आतापर्यंत आमचे काहीच कामं नाही झाले, फक्त खोटे आश्वासन दिले आहेत. पण घडीच्या या माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर जे मुद्दे आहेत आमच्या गुजर चौकामध्ये ज्यांचे ज्यांचे सवाल आहेत, कुणाकडे लाईट, गुजर नगरमध्ये ज्यांच्याकडे लाईट नाही आहे, ते माझी एक माय माऊली आहे, त्यांच्याकडे लाईट नाही आहे बिचारेकडे, त्यांचे वडील नाही, कोणी नाही त्यांच्या फॅमिलीमध्ये, फक्त एक माऊली आहे, त्यांच्याकडे लाईट नाही आहे, पाण्याची समस्या, बऱ्याच काही समस्या आहेत. ह्या समस्या हल करासाठीच आम्ही आमच्या माय माऊलींच्या घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे आणि आम्ही आश्वासन देतो की आमची जर घडी इथून जर चमकली आणि चमकणार आहे, कारण गुजर नगरमध्ये आम्हाला प्रत्येक मायमाऊली आमच्या बंधुत्वाने सांगितलंय की यावेळेस आम्ही घडीला चमकवणार आहे आणि घडीला वोट करणार आहे. म्हणून माझी सगळ्यांनाच, माझी माय माऊलींना एकच आहे की तुम्ही घडी या 15 तारखेला घडीलाच वोट मत करा आणि 16 तारखेला घडीलाच गुलाल उडवा आणि हे पक्का घोडा 16 तारखेला घडीला गुलाल होणार आहे. नमस्कार.